राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना गोरगरीब आणि अतिदुर्लभ भागातील रुग्णांना दु-, दुर्बल भागातील रुग्णांना प्राथमिक उपचार मिळावा या उद्देशानं सुरू केलेला महत्त्वाकांक्षी उपक्रम हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये असलेल्या ठाणे शहरामध्ये हा दवाखाना बंद पडल्याचं चित्र समोर आलंय. ठाणे शहरामध्ये ज्या ठिकाणी आपला दवाखाना सुरू करण्यात आला होता त्यापैकी एका केंद्रात आता साड्यांचं दुकान सुरू झाल्याचं समोर आलंय. येणाऱ्या काळामध्ये जर आपला दवाखाना केंद्रातील कायद्यामध्ये असणाऱ्या परिचारिकांना आणि गाळा मालकांना थकीत भाडं मिळालं नाही तर महापालिकेवर मोठं आंदोलन करू असा इशारा स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी दिला आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपण जर पाहिलं तर दोन हजार तेवीस मध्ये जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांनी एक संकल्पना राबवली होती आणि या संकल्पनेमध्ये आपण जर पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जे आहे ते आपले दवाखाना अख्ख्या जिल्ह्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये तीनशे सतरा या ठिकाणी जे आहे ते चालू करण्यात आले. याच्यानंतर आपण जर पाहिलं तर अनेक ठिकाणी जे तक्रार जी आहे ती देखील समोर आलेली आहे की जे आपले दवाखाने आहेत ते मोठ्या प्रमाणात बंद झालेले आहे आणि डॉक्टर असो किंवा नर्स असो यांचे पैसे देखील थकबाकी मोठ्या प्रमाणात आले. सध्या मी ठाण्यातील घोडबंदर रोड या ठिकाणी असणारा जो एक विभाग आहे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे आपले दवाखाना तो बंद पडलेला आहे आणि विशेष म्हणजे या आपले दवाखानाचा त्यावेळी जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये गाजावाजा केला, परंतु आता सध्या तरी बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जो आपले दवाखाना सुरू केला होता तो सध्या तरी बंद आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर दुकानदार जे मालक आहेत त्यांनी या ठिकाणी दुसरी जो गाळा आहे तो दिलेला आहे. कारण आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने आपल्याला उदरनिर्वाह करण्याकरता हा गाळा बंद ठेवण्यापेक्षा आपण पैसे जर दुसऱ्याकडे दिला तर कुठेतरी आपला उदरनिर्वाह मोठा पण होऊ शकतो. त्यामुळे काही नागरिक आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. दादा, ज्या पद्धतीने भाजपचे आमदार संजय केळकर यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे की ज्या पद्धतीने आपल्या दवाखान्याला एकनाथ शिंदे यांनी मोठा गाजावाजा करून जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत घेऊन गेला, परंतु कुठेतरी सत्य परिस्थिती अशी आहे की लोकांना पैसे भेटले नाहीये, जे गाळे मालक होते त्यांनाही पैसे भेटले नाही. नेमकं काय परिस्थिती आहे?
नाही, हे सत सगळं सत्य आहे. आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की सध्याची परिस्थिती काय आहे. अ, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने हा दवाखाना सुरू केलेला होता आणि अ, काही कित्येक जणांचे पगार मिळाले नाही त्या दवाखान्याच्या काम करत असलेल्या नर्सेसना, आणि ज्या लोकांनी गाळा भाड्याने घेतलेला, ज्या लोकांचा भाडा गाळ्याने घेतलेला त्यांना सुद्धा त्यांचा भाडा चार चार महिन्याचा मिळाला नाहीये. तर मी ही तक्रार केळकर साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याकडे पोहोचवली. त्यांना ह्या सगळ्या सविस्तर गोष्टीची कल्पना दिली. त्यांनी त्या गोष्टीची दखल घेत ठाणे महानगरपालिकेचे जे काही संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा सुद्धा केली आणि त्यांना असं हे केलं की तुम्ही ते नाही केलं तर तुम्हाला ते त्याचा त्रास जाणवला जाईल की आम्ही आंदोलन करू किंवा मोर्चा काढू.
ज्यांनी आपला गाळा आपल्या दवाखान्यात दिला होता ते स्वतः आपल्या बरोबर आहे. ताई, आपल्या आईने हे गाळा जे आहे ते आपल्या दवाखान्यात दिला होता. नेमकं किती महिन्याचा जो आहे भाडा जो आहे तो आतापर्यंत थकबाकी?
अ, भाडं होतं त्यांचं काहीतरी अ, वीस हजार पाचशे आणि त्यांनी अ, दोन वर्षाचं अग्रीमेंट केलेलं. एक वर्षाचं एक वर्षात बंद पडला आणि चार महिन्याचं बाकी आहे भाडं त्यांचं. तर त्यांनी चार महिन्याचं काही दिलेलं नाहीये. सप्टेंबर पासून ते डिसेंबर पर्यंत त्यांनी भाडं दिलेलं नाहीये. त्यांनी नाही सांगितलं.
तर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने लोकांना गाळ्याचे भाडे देखील भेटले. त्यामुळे जे दोनशे दहा कोटी रुपये जे आहेत ते एकनाथ शिंदेंनी उपलब्ध करून दिले होते, नेमकं ते पैसे कुठे गेले असाही प्रश्न जे आहे ते ठाणेकर विचारतात. त्यामुळे नेमकं एकनाथ शिंदे हे कशा पद्धतीने या सर्वावरती तपास करणार आहे आणि नेमकं काय याचा पुढे होणार आहे तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनेक शेख सोबत रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.
दरम्यान ठाण्यामधील या प्रकारासंदर्भात आमदार संजय केळकर यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
नाही, या आपला दवाखान्याचे सगळा बोजवारा उडालेला आहे. आरोग्य सेवेचा यामुळे बोजवारा उडाला आहे आणि आमच्या गोरगरीब जनतेकरता जी सेवा नियोजनबद्ध द्यायला पाहिजे होती त्याचा बोजवारा उडाला. याचा आम्हाला जास्त खेद पण होतो आणि संताप पण होतो. कुठल्या तरी ठेकेदाराला यांनी आपला दवाखान्याचं काम दिलं, मेडगो का काहीतरी कंपनी आहे कुठली बँगलोरची आहे, पगारही दिलेले नाहीत. माझ्या जनसंवाद अ, दरबारामध्ये हे सगळ्या A N M, G N M परिचारिका, हे डॉक्टर, तिथे काम करणारे लोक यांना सहा महिने पगार दिलेले नाही.